आता नोकरीच्या जीवावरती माणसं घरं बांधतात, फ्लॅट विकत घेतात, मग आपण आपल्या नोकरीच आहे ना ही.
बरोबर.
मग आपण याच्या जीवावरती का नाही करू शकत?
बरोबर आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
प्रशांत काटकर.
प्रशांत काटकर.
काटकर.
आपला प- पूर्ण पत्ता सांगा की.
सातारा जिल्हा, कोरेगाव तालुका, गाव त्रिपुटी.
गाव त्रिपुटी, तालुका जिल्हा सातारा, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हम्म. तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. हम्म.
टोटल आपल्या गोट्यात ह्या म्हशी जे आहेत ते किती आहेत?
टोटल आता लहान मोठी सत्तावीस जनावर.
सत्तावीस, म्हणजे लहान आणि मोठी धरून सत्तावीस आहेत.
हम्म. सत्तावीस जनावर.
बरं, आता यातल्या दूध किती देतात?
आठ दिवस.
आठ म्हशी दूध देतात आणि बाकी?
हम्म. बाकी काय गाभण आहेत, चार गाभण आहेत, बाकी चार पाच आता तयार होतील एक पाच सहा महिन्यात.
बर,
बाकी मग पिल्ल आहेत आणि एक रेड आहे.
तर ह्यांना सांभाळ कोण करता इथं एवढ्या म्हशी आहेत म्हणलं?
मीच करतो मशीनचा सांभाळ मीच करतो, बाकी ते बाहेरचे चाऱ्याचे वगैरे ते वडील बघतात.
होय का? काय ह्यांना चारा काय देतात?
आता सध्या वाडा घास आहे, आता कडवाळ आहे, बाकी आपलं सीझन आता कडबा आला की कडबा सीझन असं.
हम्म, हम्म. आणि ह्यांना खुराक काय देताय?
सरकी आहे, गोळी पेंड आहे, मिनरल मिक्सचर मधून अधून मधून दुधाळ जनावरांसाठी आपलं
हम्म, हम्म. किती टाइम देताय ते?
दोन टाईम, सकाळी आणि संध्याकाळी.
दोन टाइम का?
हम्म.
आता ह्यांना लस्सी वगैरे काय?
लसीच आता आत्तापर्यंत तसं काय डॉक्टरची येणं जाणं नाही, फक्त सिमेस वगैरे द्यायला डॉक्टर येतो आणि चुकून वगैरे एखादी म्हैस आजारी पडली तरच, नाहीतर अशी म्हैस आजारी पडली आणि डॉक्टर आलाय चुकून कधीतरी, चुकून कधीतरी आपलं येतात डॉक्टर, कमी, एकदम कमी प्रमाण.
चुकून म्हणजे आजारी शक्यतो पडत नाही. बरं. आजारी नाही पडण्याचं कारण काय आहे? तुम्ही स्वच्छता ठेवताय आणि
स्वच्छता, खाण्यापिण्यावरती लक्ष, तेच टाइमचं टाइम खाणं पिणं तेच आहे.
हां, टायमाच टायमाला खाणं पिणं त्यांचं. बर, आता ही अं, गोटा मोठा दिसतोय, क- म्हणजे किती गुंठ्यात आहे?
गोटा सत्तर बाय तीसमध्ये,
सत्तर बाय सत्तर बाय तीस आहे का?
सत्तर बाय तीस. हम्म. जवळ तीस जनावरांचं नियोजन आहे.
तीस जनावरांचं का?
हम्म.
खर्च किती आला याला?
खर्च जवळजवळ साडेनऊ दहापर्यंत गेला.
लाखापर्यंत खर्च आलाय.
हम्म. सर्व आलं त्याच्यामध्ये, पाण्याची बाहेर व्यवस्था केली, टाकी वगैरे सगळं.
दहा लाखापर्यंत गेलंय म्हणजे गोट्याला खर्च क्या झालाय.
हम्म. हम्म.
बरं बरं. आता ही प्रॉपर तुम्ही ह्याच व्यवसाय करत होतात का दुसरं काय करत होता?
नाही, याच्या आधी मी जॉब करतो.
जॉब करत होतात का?
हम्म. मुंबईला होतो जॉबला बँकेमध्ये.
हां.
कंटाळा यायला जॉबचा, त्यामुळं धंदा करायला चालू केला दूधची करता.
मग तुम्हाला का वाटलं असं की जॉब सोडून आपण अ, हा व्यवसायच करावा?
मग जॉब करणाऱ्यालाच माहिती जॉबची काय हालत असते.
बर.
जेवढा आपण वेळ जॉबला देतोय तेवढाच वेळ इथं दिला.
हां.
जॉबमध्ये ऐकून घ्या वाटत्यांचं, जायचा टाईम नाही, यायचा टाईम नाही. आपल्या मानस आहे इथं, आपल्याला कोणी विचारणार नाही, आपल्या मनाने आपण कामं करतोय, आपल्याला कोणाला उत्तर द्यायची नाही आहेत की बाबा असंच का तसंच का.
हं, हं. हं, हं. वर्षाला तुम्हाला पेमेंट काय होत होतं तिथलं?
पेमेंट मला आता सोडून मला जवळजवळ सात वर्ष झाली जॉब सोडून.
सात वर्ष झाली. पण तुम्हाला महिना पेमेंट किती होतं?
त्यावेळी त्यावेळी होतं साठ हजार,
साठ हजार. साठ हजार म्हणजे वर्षाचे झाले किती?
साडेसात आठपर्यंत वर्षाचं पॅकेजच होतं.
बरोबर. आणि आता तुम्ही हा व्यवसाय करताय तर तुम्हाला वर्षाला इन्कम किती पडतो ह्यातनं?
इन्कम तसं काय आता दुधाचा तर सुरुवातीला ज्यावेळी मी धंदा चालू केलेला त्यावेळी पाच जनावरांपासून चालू केलेला आणि मुंबईमध्ये चालू केलेला.
पाच जनावरांपासून.
त्यावेळी सर्व कसं माझं विकतच होतं, त्यामुळं दुधाला तिकडे दर चांगले होते, पण विकत असल्यामुळे पैसे जरा सुटत नव्हते.
हां.
मग थोडे थोडे वाढवला धंदा, पाचच्या दहा म्हशी केल्या.
हं, हं,
त्यावेळी एक भैया ठेवला.
हं.
भैया ठेवल्यानंतर झालं असं की त्यावेळी दुधाळ जनावर पैसे चांगले सुटले. त्यावेळी म्हणजे माझ्या मते पहिल्या वर्षी मला काहीतरी वीस एकवीस लाख सुटलेले.
बर.
म्हणजे खर्च तसा होता त्यामुळे जास्ती पैसे हातात राहिले नाही, पण तेवढा इन्कम तसा झालेला मला.
हं, हं. जास्त राहिले. हां, हां.
त्यानंतर कोविडच्या काळामध्ये म्हशी पण माझ्या त्यावेळी पण सतरा अठरा म्हशी झालेल्या, पण कोविडच्या काळामध्ये भैया गेला,
हं, हं. बर.
त्यामुळे सगळं एकट्याच्या ह्याच्यावरती आले फक्त. मग त्यामुळे नंतर मग थोड्या म्हशी कमी केल्या, मग गावाकडे यायचं ठरवलं.
हं. बर, बर.
मग आधी याच्या आधी मी जवळ दोन वर्ष मुंबईला होतो, मग त्यानंतर इकडे आलो.
बर, परत तुम्ही इकडं आलात.
हम्म.
बर, आणि परत मग म्हशी इथं वाढवल्या गेल्या.
हम्म, म्हणजे इकडे इकडे ज्यावेळी गावाला आलो त्यावेळी नऊ टोटल म्हशी होत्या.
हां.
मग मग नऊ म्हशीपासून मग त्यांचीच पैदास आहे परत, परत विकत नाहीत काही.
परत त्यांचीच पैदास टोटल एवढ्या झाल्या.
हे सर्व जे आहे दिसते ना, ते ज्या मोठ्या म्हशी तुम्हाला उभ्या दिसतात ना त्या बाहेरच्या आहेत.
हं.
बाकी ही दिसते बाकीची आता तयार होतात ना म्हशी आता या, ते त्यांचीच पैदास आहे.
परत आता ह्या म्हशी ज्या आहेत त्यांच्यात कोणत्या कोणत्या जातीच्या म्हशी आहेत या?
आपल्याकडे टोटल सर्व मुरं आहेत, फक्त घरच्या दोन म्हशी होत्या जुन्या आणि बाकी ज्या होत्या तिकडे आणल्या त्या मुर्रा होत्या, हरियाणावर आणलेल्या होत्या.
हं, हं. बर. आता यात अं, दूध देणारे किती आहेत?
दूध देणाऱ्या त्या आठ आहेत.
आठ आहेत का?
हम्म. आठ आहेत, चार गाभण आहेत. बाकी आता हळूहळू एक पाच सहा महिन्यामध्ये आता ज्या यांची जी पैदास आहे ती आता हाताला येते.
आता एक म्हस किती दूध देते?
सरासरी सहा लिटरपर्यंत देते, सहा साडेसहा जसं.
एका टायमिंगला का?
हां, एका टाइमला सकाळ.
सकाळी म्हणजे दिवसाला बारा तेरा बारा
हम्म. बाय हो, बाराच्या आसपास जातं, दहा ते बाराच्या मध्ये जातं.
दहा ते बारा एक म्हस.
हम्म. मग एक म्हैस
म्हणजे आता देणार आहे किती आहे दूध?
देणार ते आठ म्हशी आहेत दूध देणारे, पण आता सर्व कशा ताज्या नाही आहेत ना.
आठ म्हशी. हम्म, हम्म.
आता त्यातल्या काही दोन तीन म्हशी गाभण आहेत, काही काहींना सहा सात महिने झालेले आहेत दूध देतात.
बरं.
त्यामुळे असं बोलू शकत नाही आपण की बाबा सहा सहा लिटर एक म्हैस दूध म्हणजे आठ सहा अठ्ठेचाळीस, तसं होत नाही, तसं गणित होत नाही धंद्यामध्ये.
हम्म, तसं नाही. बरोबर बरोबर बरोबर. काय गाभण असते किंवा काय?
काही गाभण असतात, मग काय काय कधी कधी एकाच वेळी कमी दूध देतात.
बरोबर.
ताज्या म्हशी देतात पाच सहा महिन्यापर्यंत कंटिन्यू तुम्हाला एक रेंजमध्ये दूध देतात. मग जसे गाभण राहिल्यानंतर मग थोडं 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 दूध कमी होत जातं.
बरं. आत्ता अं, काय विकलेत का म्हशी कधी?
आता फक्त एक म्हैस विकली एक दोन तीन दिवसापूर्वी, म्हणजे ते गाभ राहायला जरा त्रास देत होती त्यामुळे, नाहीतर असं विकल्या नाहीत म्हशी कधी नाही.
हां हां. नाही ना. बरं, आता तुमची म्हशी असे आहेत, चांगले आहेत म्हणजे खाऊन पिऊन आणि अं, दणकट आहे. तर जर अं, गाभण राहून विकायची म्हटलं तर किती रुपयाला जाईल म्हशी एक तुमची?
हम्म. आता ती कोणत्या दुभत्याची म्हैस आहे त्याच्यावरती डिपेंड करते. जर पहिल्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दुभत्यापर्यंत असेल तर लाखाच्या वरची किंमत जाईल. त्याच्यानंतर जशी दुभती वाढत जाते तशी किंमत कमी होत जाते.
होय का?
हम्म.
तुम्ही स्टार्टला ज्यावेळेस नऊ म्हशी घेतल्या होत्या, बरोबर, त्यावेळेस तुम्ही अं, गुंतवणूक किती केली होती?
हम्म. त्यावेळी जवळपास माझी एक साडे अकरा लाखाची गुंतवणूक, कारण त्यावेळी म्हशी ह्या हरियाणावरून आणलेल्या, त्यामुळे मला पोच म्हैस जवळपास एक एक लाख पंधरा हजाराला पडलेली पोच.
हां हां. एक लाख पंधरा हजारला.
हां, एक.
बरं
आणि त्यावेळी तिकडे तिकडे पण गोठा भाड्यानेच होता, त्यामुळे गोठ्यासाठी वगैरे काय खर्च नव्हता, फक्त म्हैशीसाठीच काय ते सुरुवातीची इन्व्हेस्टमेंट आली.
बरं. एक आठ नऊ वर्षापूर्वी तुम्ही एक दहा लाखाचे अकरा लाखाची गुंतवणूक केली होती.
हम्म.
बरं, ती गुंतवणूक जी केलेली ती तुमचं प्रॉ निघालेत का पैसे?
हम्म. ते दुसऱ्या दुपट्यामध्येच हे झालं, दुसऱ्या दुपट्यामध्ये ते पैसे वळते झाले.
दुसऱ्या?
फक्त कसं होतं माहिती आहे का, मी तुम्हाला बोललेलो ना की तिकडे गोठा भाड्याने होता प्लस सर्व विकतच होतं, त्यामुळे असं बोलू शकत नाही की हा पैसे सुटले.
बरोबर, विकतच होतं, बरोबर.
पण ज्या किमतीला मी म्हशी विकत घेतलेल्या त्यांनी ते पहिल्या दुपट्यामध्येच वळत्या करून टाकलेल्या, नील करून टाकलेलं पूर्ण.
हम्म. नील करून टाकला तुम्ही. बरं बरं. आत्ता तुम्हाला म्हणजे आता गाभण आहेत म्हणून, नाहीतर याच्या अगोदर दूध वगैरे चांगले देतात.
हम्म. हम्म.
तर तुम्ही आतापर्यंत असं काय झालंय का की म ह्याच्या जीवावर मी असं एखादी वस्तू काहीतरी घेतली किंवा काहीतरी केलंय?
हे गोठा कसा त्याच्या जेव्हा झाला.
बरोबर.
<laughs>
गोटा सुद्धा त्यांच्या जीवावर झालाय. अजून काय दुसरं?
दुसरं आता सगळं करायचं, आता ट्रॅक्टर वगैरे सगळं आता त्यांच्या जीवावरती बाकीचं करायचं.
म्हणजे घ्यायचंय, घेतलं नाही.
हा, नाही आता घ्यायचा एक तीन चार महिन्यामध्ये.
म्हणजे ट्रॅक्टर घ्यायचा आहे ह्यांच्या जीवावर.
हम्म. आता नोकरीच्या जीवावरती माणसं घरं बांधतात, फ्लॅट विकत घेतात, मग आपण आपल्या नोकरीच आहे ना ही.
बरोबर
मग आपण याच्या जीवावरती का नाही करू शकत?
बरोबर आहे.
घेऊ शकाल म्हणजे तुम्ही घेणारच, कारण की व्यवसाय तसा आहे.
घेणारच आहे. आपलं आपल्याला माहिती आहे ना, आता आपण रोज करतोय, स्वतः करतोय, त्यामुळे आपल्याला माहिती आहे ना त्यातून इन्कम किती आहे.
बरं. तुमचं उत्पन्न एवढं आहे, पण तुमचं महिन्याला तुम्हाला किती उत्पन्न म्हणजे प्रॉफिट राहतं?
आता ह्याच्यातील तुम्ही जर गणित बघितलं ना, अगदी कोणी जर नवीन धंदा वगैरे चालू करणार असेल, कराय करायची इच्छा असेल, तर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे धंद्यामध्ये चारा नियोजन पाहिजे तुमचं.
हं.
कारण सगळ्यात जास्ती पैसा खर्च होतो चाऱ्यासाठी होतो.
चाऱ्यासाठी खर्च होतो.
आता कसं आहे, आता जवळपास चारा संपत आलेला आहे, ठीक आहे. पण ॲक्च्युअली तुम्हाला गणित सांगितलं, घरचा जर चारा असेल तुमचा व्यवस्थित, किती पण जनावर असू दे, एक दहा पाच दहा जनावर असतील तर त्यांच्यासाठी जर तुमचा घरचा जर चारा असेल तर तुम्हाला जे काय तुमचं दुधाचं उत्पन्न होतं ना, त्यातलं तुम्हाला पन्नास टक्के कसल्याही परिस्थितीत सुटतात.
हं. हं.
अर्धा खर्च झाला तर अर्धा पैसा तुमच्या खिशातच येणार. कितीही तुम्ही खर्च करा, कशीही जनावर कितीही दूध देऊ द्यात, अगदी तीन लिटरवाली म्हैस असू द्या नाही दहा लिटरवाली असू द्यात, जर तुमचा चारा जर घरचा असेल, कारण की सर्वात जास्त खर्च या धंद्यामध्ये चाऱ्याचा आहे. तुम्ही बोलता ना खुराक, खुराकाला पण खर्च होतो, पण जो काय तुमचा त्याच्या व्यतिरिक्त जो खर्च जातो ना तो वैरणीसाठी जातो. जर तुमचा चारा जर घरचा असेल तर तुम्हाला जो काय तुमचं महिन्याला उत्पादन होत येतं ना, निम्मा पैसा तुमच्या खिशातच राहतो.
आता तुम्ही हा चारा अं, चारा आता तुम्ही शे- घरचाच का विकत आणताय?
आता घास घरची आहे, वाड्यात तर सध्या विकत आणते, म्हणजे मोस्टली आता सध्या चारा विकतच आहे.
हं. बर.
हम्म.
मग आता ह्याचं महिन्याला दूध वगैरे जातं का?
हो, दूध जातं ना, आता महिन्याला जवळजवळ एक पन्नास साठ साठच्या आसपास लिटर दूध जातं आता.
साठ लिटर.
हम्म. महिना सॉरी दिवसाला साठ लिटरच्या आसपास, दिवसाच्या दिवसाला साठ लिटरच्या आसपास.
साठ लिटर दिवसाला साठ लिटर. दिवसाला साठ लिटर जातं.
हम्म.
बर. दिवसाला साठ लिटर म्हणजे महिना किती झालं?
अं, एक सतराशे अठराशेच्या आसपास लिटर.
अठराशे. बरोबर, अठराशे लिटर.
हम्म.
मग तुम्हाला दुधाच्या ह्याच्यातूनच तुमचा चाऱ्याचा खर्च निघतो.
हो हो, दुधाच्या इथून सर्व खर्च आहे, खिशातून पैसा जात नाही याच्यामध्ये. काय जो काय खर्च इथूनच निघतो. आपल्या असं नाही झालं की आता खिशातून पैसे टाकावे लागले.
हां हां. सगळ्या दुधाच्या पैशातूनच निघून जातं चाऱ्याचा खर्च.
सर्व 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 दुधाच्या पैशामधून निघून जातो सर्व सगळं खर्च काही असेल तो, यांचा जो खर्च आहे चारा, वैरणीचा, खुराकाचा, सर्व यांच्यात खिशातून पैसे नाहीत जात आपल्या, खर्चातून असे पैसे टाकले असं नाही.
हं, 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 हं. तुम्हाला महिन्याकाठी उत्पन्न किती होतं म्हणजे टोटली?
आता दूध देणाऱ्या म्हशी कमी झालेल्या आहेत. ज्यावेळी दूध देणाऱ्या म्हशी होत्या, म्हणजे ज्यावेळी माझ्या जवळपास एक अकरा म्हशी व्यायलेल्या मागच्या वर्षी, आता दूध देणाऱ्या म्हशी आठच आहेत, त्या पण आता काही काही गाभण आहेत म्हणून बोललो तुम्हाला. तर ज्यावेळी माझ्या एक अ, दहा अकरा म्हशी दूध देत होत्या, त्यावेळी महिन्याकाठी मला एक जवळपास एक सत्तरपर्यंत मला जात होतं पेमेंट.
महिना.
महिना एक सत्तर पेमेंट जातं, त्याच्यातून मला एक एक लाख लाखाच्या आसपास मला खर्च येत होता, बाकी सर्व सेविंगमध्ये जात होतं.
हं. म्हणजे महिन्याला सत्तर हजार रुपये राहत होते.
हम्म, राहतो.
बरं.
बरं, आता तुम्ही म्हणताय महिन्याला सत्तर हजार रुपये आपल्याला प्रॉफिट भेटते, पण आत्ता आपले प्रेक्षक जे काय आहेत युवा, तर ते आत्ता एक दहा पंधरा हजार रुपयाच्या पगारीसाठी पुणे आणि मुंबईला जातात, बरोबर, शिक्षण घेऊन सुद्धा, आणि त्यांच्या घरी साधन हे असताना सुद्धा शेती किंवा म्हशीचा व्यवसाय आपला चांगला करायचा, मग त्यांच्यासाठी काय तुम्ही सांगाल?
हम्म. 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 पहिली गोष्ट तर तुमची जिद्द पाहिजे किंवा आपल्याला करायचं आहे. जर तुमची जर मनापासून इच्छा नसेल आणि जर तुम्हाला पुण्या मुंबईला जाऊन हे जाण्यापेक्षा हे केलेलं बरं असं विचार करून जर करत असेल नका करू. जर तुमची मनापासून इच्छा असेल की हा मला करायचं आहे, त्याच्यातून काहीतरी करून दाखवायचे, तर तुम्ही करा.
हम्म. हम्म, हम्म.
आणि स्वतः सगळं करायची तयारी पाहिजे. स्वतः पहिलं शिकून घ्या सगळं.
बरोबर.
कारण की कसं आहे, आता ज्यावेळी मी स्वतः धंदा चालू केलेला मला याच्याबद्दल काही नॉलेज नव्हतं, काही माहिती, मला धारा पण काढायला येत नव्हत्या.
काही माहिती नव्हतं. बरं.
पण ज्यावेळी मी धंदा चालू केला, मी एक भैया ठेवला आणि मला माहिती होतं भैया म्हणजे असं नसतात की माणसे भरोशीचे नसतात, पण त्यांचा बेभरोशी काम आहे.
हम्म, हम्म.
उद्या कुठे गेला, कुठे पळून गेला काय, तर आपण काय करायचं.
बरोबर.
त्यामुळे मी स्वतः सर्व शिकून घेतल्या गोष्टी, स्वतः सर्व शिकून घेतल्या, सगळ्या बारीक ज्या काही बारीक सारीक गोष्टी असतील त्याच्याकडून शिकून घेतल्या.
शिकून घेतल्या गोष्टी. बारीक.
त्यामुळे जेव्हा कोरोनाच्या वेळी तो गेला त्यावेळी मला काही प्रॉब्लेम आला नाही. अगदी म्हणजे सगळं त्यावेळी माझ्या अकरा ते बारा म्हशी दुधावरच्या होत्या, त्या तशा म्हशी सोडून गेलेला तो.
बर.
मग त्यावेळी मला असं वाटलं नाही की बाबा गेला तर मी धारा कशा काढू, काय कसं करू, कारण की मी त्यावेळी मला माहिती होतं हे कधी आज ना उद्या हे होणार.
की बाबा कशा काढू काय काय आपल्याला दगा बसणार ह्याच्यापासून,
हा, त्यामुळे स्वतः पहिल्या गोष्टी शिकून घ्या. धारा काढणे जे काय असेल, शेण वगैरे काढणे, वैरण काढणे ते नाही, ते अवघड नाही, धारा काढणं महत्वाचं.
ते काय अवघड नाही. धारा काढणे मात्र
ते जर तुम्हाला व्यवस्थित झालं मग बाकीच्या गोष्टी तुम्ही हळूहळू एक एकदा धंद्यात पडलं ना शिकतच राहता की बा आजार झाला, काय झालं, हीटवरती आले, काय ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत ते तुम्ही हळूहळू शिकत जाता.
शिकत राहते.
जर कुणाला या धंद्यामध्ये यायचं असेल ना, नोकरीपेक्षा धंदा कधीही चांगला. फक्त कसं आहे की तूप खाल्लं की रूप लगेच येत नाही.
बरोबर.
तुम्ही जर बोलाल की नाही दहा दहा पाच म्हशी घेतल्या, लगेच उद्यापासून दूध चालू झालं की लगेच इन्कम इन्कम तुम्हाला लगेच चालू होईल, पण त्याचं रोटेशन कसं बसवायचं, कारण की पाच म्हशी तुम्हाला बारा महिने दूध तेवढंच देणार नाही आहेत.
बरोबर.
एक तीन महिन्यानंतर, चार महिन्यानंतर त्या म्हशी दुधावरला कमी होत जातील.
बरोबर.
त्यानंतरचं पुढचं नियोजन कसं करायचं किंवा आपलं बारा महिने दूध चालू झालं पाहिजे, दुधाचा पैसा बारा महिने खेळता राहिला पाहिजे, जेणेकरून जर ज्या दुधावरच्या म्हशी त्या भाकड झाल्यानंतर आपल्याला खिशातून पैसे वैरणीसाठी बाकी त्या त्यांच्या खोरा खुराकासाठी गेले नाहीत पाहिजे.
हम्म, हम्म.
ज्या ह्या गोष्टीचं नियोजन करत करत ज्यावेळी तुम्ही गोष्टी शिकाल ना त्यावेळी तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही. मग तुम्ही अगदी आरामामध्ये हा धंदा करू शकता. आणि एकदा काय, आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये प्लस पॉईंट हा आहे की तुमची वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. एकदा का तुम्ही आता समजा पाच किती दहा तुमच्या ऐपतीनुसार ज्यावेळी तुमच्या किंवा तुमच्या क्षमतेनुसार ज्यावेळी तुम्ही जनावरं घ्याल, मग तुमची वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. कारण की पहिले प्रत्येक दी एक दीड वर्षानंतर ती म्हैस वे वेणारच आहे. आणि एक म्हैस जर तुम्ही विकत जरी घेतली, समजा दुसऱ्या वेताची घेताय, तिसऱ्या वेताची घेताय, कमीत कमी तुम्ही ती त्या म्हैशीचे सहा ते सात वेत तुम्ही काढू शकता.
बरोबर. हं. बरं.
दुधाला काहीही त्रास देत नाही. जे तुम्ही दुसऱ्या दुध दुभत्याला तिसऱ्या दुभत्याला दूध देत होती तीच तुम्हाला आठव्या नवव्या दुभत्याला पण तेवढंच दूध देईल, तेवढंच दूध.
तेवढंच दूध
फक्त थोडा एक अर्धा एका लिटरचा फरक पडेल, थोडाफार फरक पडतो, पण दुधाला जास्ती फरक पडत नाही.
पडेल. हं.
पण तीच पाच जनावरं तुम्हाला आठ ते नऊ वर्ष उत्पन्न देणारे त्यांची जे जनरेशन आहे पुढची येणार आहे, त्यासाठी तुम्हाला परत तीन वर्षानंतर त्यांची जी पिढी तुम्हाला उत्पादन द्यायला चालू आहे, त्यामुळे तुमची वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे.
बरोबर, बरोबर. बरोबर.
एकदा का एकदा फक्त तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलीत ना की तुम्हाला ते रेग्युलर उत्पादन मिळत राहणार आहे.
फक्त एकदाच आपल्याला फक्त इन्व्हेस्टमेंट करायची. बरोबर.
कारण की आता आता जरी तुम्ही घ्यायला गेला तर उन्हाळा चालू होईल, उन्हाळ्यामुळे आता थोड्या तरी म्हशींच्या किमती जरा बजेटमध्ये आहेत.
बजेटमध्ये.
एकदा का उन्हाळा चालू आहे, मार्च नंतर तुम्ही घ्यायला गेला तर तुम्हाला सहा लिटर वाली म्हैस एक लाख दहा हजार भेटणार नाही.
भेटणार नाही.
हीच म्हैस तुम्ही आत्ता घ्यायला गेला तर नव्वदच्या आसपास तुम्हाला भेटेल.
बरं.
दोन महिन्यानंतर ती तुम्हाला एक एक लाख दहा हजाराच्यात भेटणार नाही. कुठे पण घ्या तुम्ही, हरियाणात जाऊन घ्या किंवा इथे घेतलात तरी तुम्हाला एक लाख दहा हजाराच्यात भेटणार नाही.
बरं, बरं. एकदा घेतलं.
आता तीच जर तुम्ही एक आता ही रेडी आता ही गाभण राहिलेली आहे, माझ्या मते एक दोन महिन्याची गाभण आहे रेडी, ठीक आहे.
दोन महिन्याची.
आता ही म्हैस तयार झाल्यानंतर मी तिला विकलो, विकायला गेलो ना तर कमी एक लाखाच्या आसपासची माझी तयार झाली.
बरं.
हं पण एक रेडी ज्यावेळी ती तुमच्याकडे जन्म जन्माला येते ती तयार ती इथपर्यंत तयार करायला तुम्हाला तेवढा खर्च येत नाही, लाख रुपये तुमचे कधीच जात नाहीत.
नाही. बरोबर.
तुम्ही एक रेडी जर तुम्ही तयार केलीत ना तुम्हाला जास्तीत जास्त चाळीस ते पन्नास हजार, कितीही तुम्ही तिला खायला प्यायला घाला काही करा, चाळीस ते पन्नास हजाराच्या आसपास खर्च येतो.
हं. खर्च आहे.
मग ते चाळीस पन्नास हजार खर्च करून एक आपली घरची पिढी तयार करायची की ते एक लाख दहा हजार घालून नवीन विकत घ्यायची.
बरोबर.
आणि घरची असल्यामुळे आपल्याला माहिती आहे बाबा तिचं काय आहे, आपल्या हाताखालची आहे, त्यामुळे पुढे पुढच्यांना त्रास देत नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कारण कधी कधी होतं की बाहेरचे बाहेरून जनावर घेतले की बाबा नवीन गोठ्यात आलं की दूध देत नाहीत, काय काय लोकांच्या वेगवेगळ्या सवय असतात की बाबा काय काय म्हशींना बायकांच्या सवय असतात, काय काय म्हशींना एकाच पर्टिक्युलर माणसाची सवय असते, दूध देत नाही.
हां, असं काय प्रॉब्लेम असतात. हां. हां, बरोबर. बरोबर. बरोबर.
आपल्या घरच्या म्हशी असल्यामुळे आपल्याला तो त्रास होत नाही, बाकीचं पुढचं पण नियोजन आपल्याला करता येतं.
आप त्रास होत नाही. बरं.
त्यामुळे एक लॉंग टर्म बिझनेस तुम्ही बघायला गेलात ना, हा धंदा चांगला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला शेणाचा पैसा आहे, खत म्हणून ते जातच तुमचं, दुसरं विकत गेलं नाही तर तुमचं. आणि प्लस पॉईंट हा आहे की आता मी तुम्हाला बोललो ना, मला थोडाफार चारा विकतचा घ्यावा लागतो, पण खिशातून पैसे जात नाहीत, कारण की सगळे खतात खर्च जातं माझं, त्या खताच्या पैशातून सगळं चाऱ्याचा खर्च निघतो वर्षाचा.
हं. बरं. खत जातं. खत तुमचं क- कितीचं जातं महिन्याला?
महिन्याला माझ्या त्याचं अडीच तीन ट्रॉली खर्च जातो माझा, म्हणजे तसं.
अडीच ते तीन ट्रॉली.
हां, अडीच एक तर साडेपाच हजार.
एक ट्रॉली कितीला आहे? साडेपाच हजार. म्हणजे पंधरा एक हजार रुपये आपल्याला खताचे भेटतात.
हो, खताचे.
मग तेच आपल्या चाऱ्याला निघून जात असेल खर्च.
तसं बघायला गेलं, सांगतोय का तुम्हाला आता, तसं जर व्यवस्थित आता मी बोललो ना तुम्हाला की चाऱ्याचा सध्याचा खर्च दुधातूनच जातोय, तो पैसा येईल तो सेवच आहे.
बरोबर. हां, ते सेव्हिंगलाच.
पण कसं आहे, पुढच्या वर्षाला आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आत्ताच तो कडबा वगैरे आता ज्वारी निघाली कडबा वगैरे घेऊन ठेवायचा बाबा परत तिकडे तिकडे पळायला नको.
हां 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 हां. हम्म, हम्म.
एकदा का तो भरल्यानंतर मग त्याचा चाऱ्याचा खर्च मग तो जो दुधाचा पैसा चाऱ्यात जात होता तो सेव्हिंगला जातो.
बरोबर बरोबर. म्हणजे ते सुद्धा पंधरा हजार रुपये महिन्याला सेव्हिंग राहते.
सेव्हिंगच आहे ते.
आत्ता तुम्ही दूध कुठे कुठे घालता?
आता एक डेअरीलाच घालतो, जे आपल्या इथे गोठ्यावरती देतात दूध न्यायला.
काय आहे ते, म्हणजे काय त्यांची डेअरी वगैरे आहे का?
हां, डेअरीच आहे त्यांची.
काय नाव?
आता मला डेअरीचं नाव पण मला नाही माहिती आहे, पण आपल्या शेजारच्याच गावातले आहेत ते, येतात तिथे न्यायला गोठ्यावर.
बरं. हां हां. आणि काय भाव आहे?
भाव तसा फॅटवरती जातो, पण एक साठच्या आसपास पडतो रेट.
हां, ठीक आहे. अतिशय तुम्ही ब- चांगली माहिती दिली आणि आमच्या प्रेक्षकांना खरंच तुम्ही माहिती दिलेली आवडेल. तर मित्रांनो, आपल्याला दादांनी सविस्तर सगळी माहिती सांगितलेली आहे आणि आत्ता युवा म- मुलं जे आहेत त्यांना फक्त एकच पाहिजे, जिद्द पाहिजे. काय पाहिजे? जिद्द पाहिजे. ती आपल्याला साहेबांनी सांगितलेली आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओसाठी घेऊनच येतोय तुम्हाला. धन्यवाद.